PARBHANI तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. संपूर्ण विश्वाला मैत्री, करुणा, शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती parbhani शहरामध्ये अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आज असंख्य बौद्ध बांधवांच्या उपस्थितीत वैशाख पौर्णिमेचा हा उत्सव संपन्न झाला. सकाळी नऊ वाजता भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बुद्धवंदनेचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांच्या हस्ते पंचशील धम्मध्वज रोहन करण्यात आले. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने धम्मध्वजाला मानवंदना देण्यात आली. त्यानंतर मंचावर उपस्थित असणाऱ्या भिक्खू संघाला पुष्प देऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित धम्म उपासक यांना भिक्खू संघाने त्रिशरण पंचशील दिले व सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी सकाळी आठ वाजता शनिवार बाजार येथून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने धम्म शांतता रॅली काढण्यात आली होती. बुद्धम शरणम गच्छामी या निनादामध्ये ही शांतता रॅली शनिवार बाजार येथून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली व त्याचा समारोप करण्यात आला. यावेळी या रॅलीमध्ये शुभ्र वस्त्र परिधान करून महिला व पुरुष आणि भिक्खू संघ या रॅलीमध्ये उपस्थितीला. यावेळी या कार्यक्रमात मंचावर स्थापन केलेल्या तथागत भगवान बुद्ध यांच्या भव्य मूर्तीला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. विविध संघटनेच्या व पदाधिकाऱ्यांच्या वतीने देखील यावेळी अभिवादन करण्यात आले. राहू दे, राहू दे.
हो, आला आला नऊ सत्तावन्नला मी पाहिलं, आत्ताच हातात घेतला फोन.
अरे राईट, छान निघाली.
अखिल विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती आज संपूर्ण भारतच नव्हे तर संपूर्ण जग फार मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरी करत आहे. सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध तसेच वैशाख पौर्णिमा या निमित्त महाराष्ट्रातील सर्व जनतेस मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज खरं म्हणलं तर गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त एक तीन विशेष कारणे आहेत. तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म याच दिवशी झाला. त्याचप्रमाणे तथागत गौतम बुद्ध यांना आजच्या दिवशीच ज्ञानप्राप्ती झाली व त्याचप्रमाणे याच दिवशी तथागत गौतम बुद्ध यांचं परिनिर्वाण झालं. अशी ही घटना संपूर्ण पृथ्वीतलावर कुठेच नसेल. चला सर्वजण एकमेकाबद्दल प्रेम करूया व तथागत गौतम बुद्ध यांची जयंती शांततेच्या करुणेच्या मार्गाने साजरी करूया. जय भीम, जय बुद्ध.